शिवशाही मराठी न्यूज बातमी आपल्या हक्काची भरधाव भरदाव ट्रकच्या धडकेत दोन ठार एक गंभीर जखमी ट्रक चालकाचे घटनास्थळाहून पलायन ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल हिंगोली ते औंढा नागनाथ मार्गावर संतुक पिपरी शिवारात भरधाव ट्रकने धडक दिल्याने झालेल्या अपघातात दोन तरुण ठार तर एक जण जखमी घटना घडली आहे या प्रकरणी हिंगोली ग्रामीण पोलीस ठाण्यात काल दिनांक ऑगस्ट रोजी रात्री उशिरा ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे पोलिसांनी ट्रक चालकाचा शोध सुरू केला आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिंगोली तालुक्यातील संतु पिपरी येथील तरुण शेख हबीब शेख मदार वय पंचवीस गोसखा साहेब खा, खा पठाण वय सव्वीस शेख इरफान शेख जिलानी वय पंचवीस हे तिघेजण शिवारात रस्त्यालगत दुचाकी उभी करून बोलत होते यावेळी वेगाने येणाऱ्या ट्रकने क्रमांक वाय यांनी जोरदार धडक दिली या अपघातानंतर ट्रक चालकाने अपघातात शेख हबीब यांचा जागीच मृत्यू झाला तर गोसखा पठाण व शेख इरफान गंभीर जखमी झाले या अपघाताची माहिती मिळताच हिंगोली ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय रामोड उपनिरीक्षक युवराज गवळी यांनी घटनास्थळी भेट दिली पोलीस व गावकऱ्यांनी गंभीर जखमी झालेल्या गोसखा व शेख इरफान यांना हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नांदेडला हलविले मात्र उपचारासाठी नेत असताना गोस्खा पठाण यांचाही मृत्यू झाला तर शेख इरफान यांच्या यांच्यावर नांदेड येथे उपचार सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले या प्रकरणी शेख खाजा शेख मदार यांनी दिलेल्या तक्रारीवरून हिंगोली ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये काल दिनांक पाच ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे उपनिरीक्षक युवराज गवळी असलम गारवी पुढील तपास करीत आहेत पोलिसांनी फरार ट्रक चालकाचा शोध सुरू केला आहे अशी माहिती आज दिनांक सहा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता प्राप्त झाली आहे